मतलब इतना बोलते हैं सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शेळगी परिसरातील थोबडेनगर आणि बळीशंगरी नगर या परिसरामध्ये आपल्या भागाचे उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक त्याचबरोबर भाव्य मोर्चाचे शहराध्यक्ष तथा लोकप्रिय नगरसेवक डॉक्टर किरणजी देशमुख मालक त्याचबरोबर आमच्या आज माहितीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ होम टू होम या ठिकाणी घर टू घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांच्या हस्त प्रचाराचे पंपेट देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी या भागातून निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या उमेदवाराला म महाआघाडीनं महायुतीच्या उमेदवाराला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान करून आमची शून्य जनता त्या ठिकाणी आम्हाला मतदान देऊन आमच्या उमेदवारावर विजयी करेल हेच त्या ठिकाणी मापक अपेक्षा व्यक्त करतो